करत होता माईक घेतल्यानंतर Manoj Jarange पाटलाचा. त्यावेळेला एक माता भगिनी आली होती आणि तिने टाहो फोडला, दादा तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या. आणि त्यावेळेला ती जी रडत होती तर तिचं ते रडणं पाहून तो बिगारी काम करत असताना दुपारची जेवणाची सुट्टी झालेली असताना त्याला तो व्हिडिओ पाहिला आणि ते व्हिडिओ पाहिल्यावर त्याला असं वाटलं जरांगे पाटलाला काही होतं काय. आणि त्याने पेट्रोल पंपावर गेला, 1 लिटर पेट्रोलची बाटली घेतली, अंगावर ओतली आणि एक मराठा लाख मराठा म्हणत पेटून घेतलं. जेव्हा तिथून त्याला बेबडे हॉस्पिटलला आणलं, त्या बेबडे हॉस्पिटलच्या डॉक्टर तपासायला गेले तर तो म्हणला जरांगे पाटलाला काही झालं नाही पाहिजे. या भावनेनं तो तरुण तिथं घेतलं नाही, त्याला मुंबईला पाठवलं. त्याची आई त्याच्यासोबत गेली. तो बिचारा वारला 4-5 दिवसानंतर. त्यावेळेला गावातली परिस्थिती बिघडली, त्या गावची गावकरी ऐकायला तयार नाही. आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचा फोन आला, तुम्ही तिथं जा. आम्ही गेलो, आम्ही बघितलं की म्हणलं आता यांना सरकारी मदत मिळाली पाहिजे, कारण काय झालं, सरकारकडून मदत त्या कुटुंबाला मिळाली पाहिजे. आम्हाला काहीच माहित नाही त्या कुटुंबाबद्दल. आम्ही माहिती घ्यायला चालू केली.
आणि आपल्या समाजाच्या मागं सर्व जाती धर्माचे बांधव आहेत, त्यामुळं आपण आपल्या जातीचा अभिमान तर बाळगायचा, इतर जाती धर्माचा बी बाळगायचा. आपण बघू शकतोय मुस्लिम बांधव, दलित बांधव, बंजारा बांधव, धनगर बांधव, सगळे 18 पगड जातीचे समाज बांधव आपल्या पाठीशी आहे. काही समाजकंटक हे मार्केटमध्ये रोजाने पाठवलेले असतात, ते जाती जातीमध्ये भांडणं लावून आपली पोळी शेकण्याचं काम करत असतात. आज आपण बघू शकतो गोपेवाडीमध्ये मला सुंदर असं उदाहरण बघायला भेटतंय. जागोजागी मुस्लिम बांधव आहेत. त्यांची ईद असल्यावर आपण शिरखुर्मा खायला जातो, आपली दिवाळी असल्यावर आपल्याकडे ते फराळाला येते, आपण गुन्ह्या गोविंदानं नांदतो. पण काहून काय माहिती बाहेर असं वातावरण काही काही म्हणजे सोशल मीडियावर काही जणांनी केलं की ह्या जातीचा ह्या जातीशी वाद. आता ओबीसी बांधव वगैरे, आता ही पंढरपूरची वारी चालली, ही काय फक्त मराठी जातात का? याच्यात वंजारी बांधव, माळी बांधव, अरे सगळे जातात ना गुन्ह्या गोविंदानं, ते पांडुरंगाच्या याला जातात. जातीवाद काय झालं हे काही लोकांनी यांना माहिती आहे, हे लोक सेन्सिटिव्ह आहे. आता जर यांना माहिती आहे आरक्षण दिल्याशिवाय गत्यंतर नाही, Manoj Jarange Patil कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. त्यामुळं ईडी, सीडी, सीबीआय, फीबीआय काही नाही, सगळे फार ड्रोनचा विषय झाला काल, तर काही जरी केलं किती विचारून पाहिलं तर काही सापडणार नाही. त्यामुळं कारण त्यांनी आजपर्यंत असा रुपया खाल्लेला नाही. आणि मी आता गेले कित्येक वर्षापासून त्या व्यक्तीला बघतो आणि मला तुमच्यासाठीच तुम्ही टाळ्या वाजवून घ्या या कारणासाठी की 123 गोद्या पट्ट्यातले जे गाव आहे त्यातले तुमचे गाव आहे, या लोकांनी सुरुवातीला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, तेव्हा हा मराठ्यांचा ठाण्या वाघ मराठ्यांचं महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय तुमच्या बळावर. आज ज्या सरकारशी पंगा घेतला स्टार्टिंगला आंतरवाली सराटी येथे, त्यावेळेला 123 गावांनी मी एक दिवस कॅल्क्युलेशन केलं, म्हणलं 123 गावात एक एक गावात जर 1-1 हजार लोक धरले तर 1,23,000 लोक एका दिवशी आणू शकत होते. आणि माता भगिनी वगैरे आजपर्यंत मराठ्यांच्या बाया लवकर बाहेर निघत नव्हत्या, फक्त पुरुष प्रधान आपला संस्कृती होती. पण माता भगिनी आणि ज्या वेळेला लाठीचार्ज झाला या आया बहिणी आपल्या कडक करून उभं राहिल्या, म्हणले पहिल्या गोळ्या आमच्या छाताडावर घाला, मग आमच्या जरांगे पाटलावर घाला. त्या व्यक्तीने हे कमवलं आणि आज तुमचा आमचा मराठ्यांचा स्वाभिमान. आणि तुम्हाला सांगतो, अगोदर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं जात होतं, आज मराठा मुस्लिम, मराठा दलित, मराठा धनगर, मराठा ओबीसी सगळे जाती धर्माचे एक झाले. त्यामुळं यांचे धाबे दणाणलेले, यांनी पर्याय शोधतेत की एक महिना काहीतरी परदेशी एक महिना जर घेतला तर काहीतरी होईल, मग त्याच्यात ताकद काही होतं का. पण सगळे समजदार झालेले आहे, सगळे तरुण. मी त्यांना विनंती करतो, सोशल मीडिया जेवढा चांगला तेवढा वाईट आहे. आता तुम्ही मला सोशल मीडियाच्या माध्यमातून बरंच बघतो, मी तुम्हाला वेळोवेळी लाईव्ह अपडेट देतो. यामध्ये जर एक चुकीचा शब्द जर आला तर पूर्ण बट्ट्या लागून जातो, होत्याचं नाव तर होऊ शकतं. त्यामुळं हे जे जातीवादी किडे काही येत असतील, मराठा हा कुठल्या जातीच्या विरोधात नाही, मराठा लढतोय स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी. मी सांगू इच्छितो, हे लोक दाखवायला लागले मनोज जरांगे पाटील जातीवादी आहे. कशाहून जातीवादी आहे? आज आमच्या रॅल्या जेव्हा निघतात, मी 10 महिन्यापासून बघतो, मुस्लिम बांधव आमच्या रॅलीला कडं करते, काहून की जरांगे पाटलाला काही होऊ नये. दलित बांधव कडं करते, पाणी वाटते सगळ्या सभांमध्ये, गाड्या जर पंक्चर झाल्या तर मोफत मध्ये मुस्लिम बांधव देते. कुठं आलं हिंदू मुस्लिम? आणि आता काय झालं, जेव्हा हे एकत्र झाले, राम मंदिरचा मुद्दा होता, राम मंदिरच्या वेळेस आपला मुंबईचा दौरा होता, सगळ्या मराठ्यांनी ठरवलं राम मंदिरला आरक्षण भेटल्यावर सगळे मराठे इकडून ट्रक ट्रक भरून जाऊ, पण आता सध्या फक्त आम्हाला मनोज जरांगे पाटलाचा आदेश मानायचा आहे. अरे कसे आले मुंबईला, ट्रॅक्टर आण, पिकअप आण, कसे कसे आले भोंगे बिंगे लावून, काय तो उत्साह होता. तर आता पुन्हा मुंबईची एक वार धडक द्यायची एखाद्याला वेळ येऊ शकते, पण आशा करतो, कारण काय झालं, आम्ही जर आता आपल्याला राजकारणाशी देणं घेणं नाही, आपल्या पिढ्या आणि गाड्या ह्या राजकारणापायी बर्बाद झाल्या. ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं त्या वेळेला हे आता वयस्कर आपले बाबा लोक आहेत तिथं, तुम्ही सांगू शकता की ज्या वेळेला सर्व समाजाला आरक्षण दिलं जात होतं, पंजाबराव देशमुख यांनी सांगितलं होतं मराठवाड्याच्या मराठ्यांना तुम्ही आरक्षण घ्या, पण आपल्या बापदाद्यांनी काय सांगितलं, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, आमच्याकडे शेती पोटी आहे, ज्याला गरज आहे त्याला द्या. त्यावेळेला आपल्याला गरज नव्हती, ते दुसऱ्याला दिलं. आपण म्हणजे हे आपल्या ज्या बांधवांना भेटलं त्यांना देण्यासाठी आपण मदत केली.
आज आपली परिस्थिती अशी आहे, 100 एकरवाला 1 एकर अर्धा एकरवर आला, आपले पोरं दुसऱ्याच्या इथं सालाना चालले, हातगाड्या लोटू राहिले, टपऱ्या चालू राहिले. काही लोक काहीच काम नाही म्हणून दारूच्या आहारी गेले आणि लाखो पोरं हे निराश झाले. निराश कशामुळं? एक एक दोन दोन मार्काने नोकऱ्या गेल्या. आणि जसं आपले मित्र सुधाकर भाऊ शिंदे यांनी सांगितलं की लाडसावंगीला जे बाबासाहेब पडू यांनी आत्महत्या केली का, तर 2 लाख रुपये फीस पोराची भरू नको म्हणून. त्याच्या समोर जाण्याची त्यांच्यात हिंमत नाही. मी सांगू कसा अपमान वाटला आणि आत्महत्या केली. अरे अजून किती बळी घेणारे सरकार? मराठा समाजाला हा बळी जाण्याचा शाप लागलेला आहे का काय असं वाटायला लागलं. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांना सगळे ओळखतात, ज्यांच्या नावाने आज महामंडळ आहे. त्या व्यक्तीने असा लढा माथाड्यांचा सुरुवात केली होती. त्यानंतर मराठा आरक्षणाचा लढा उभारला. सरकारला असाच अल्टिमेटम त्यांनी दिला होता, उद्या सकाळपर्यंत जर आरक्षण दिलं तर ठीक, नाही तर मी आत्मदहन करीन. सरकारने हलक्यात घेतलं. आमदार होते ते, सकाळी स्वतःच्या रिव्हॉल्वर मधून डोक्यात गोळी घालून त्यांनी आत्महत्या केली का समाजासाठी. त्यानंतर स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांनी लढा उभारला, त्यांनाही आयुष्य कमी मिळालं, त्यांचाही दुर्दैवी यामध्ये बळी गेला. त्यानंतर देवीदासजी वडजे, जेएनसीला ते जेएनसी कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, तिथं ते प्रोफेसर होते. पण या समाजासाठी त्यांनी प्रोफेसरची नोकरी सोडून 1994 पासून छावा हे नाव त्यांनी आणलं, त्यांचाही दुर्दैवी यामध्ये बळी गेला. त्यानंतर स्वर्गवासी विनायकजी मेटे हेही मराठा समाजाचं एक नेतृत्व होतं, पण मराठा आरक्षणाच्याच बैठकीसाठी ते जात असताना त्यांचा मुंबईला दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर या चिडीपायी काकासाहेब शिंदे यांनी गोदातीरावर गोदावरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर शेकडो तरुण आपले या मराठा आरक्षणामुळे बळी गेलेले. मग अजून सरकार का आमच्या जरांगे पाटलाचा बळी जाण्याची वाट बघतंय का? पूर्ण शरीराची चाळणी करून घेतली त्या व्यक्तीने मराठा समाजासाठी. अहो पैसा पैसा करता, त्यांना जर पैसा घ्यायचा असता तर ते कधीच्याच मॅनेज झाले असते. तुम्हाला स्टेजवर बोलाव, कोपऱ्या कापऱ्यात जात नाही, ह्या गोष्टी बोलले नसते. स्वतःची होती नव्हती ती एक कार होती माझ्या ऐकिवात, ती त्यांनी समाजासाठी विकली. शेती होती ती समाजासाठी विकली. 2010 पासून तो व्यक्ती लढतोय, 2010. आणि लोक म्हणतात आंतरवाली सराटीचा लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील उठले नाही. या गोद्या पट्ट्याचे तुम्ही सगळे साक्षीदार आहे, किती त्यांनी आंदोलन केलेले आहे. 109 दिवसाचं साष्टी पिंपळगावचं आंदोलन त्यांनी केलेलं आहे. समाजासाठी काय नाही केलं त्यांनी. आणि आज आम्ही गावागावात जातो, हे जे चेहरे कोमेजलेले चेहरे बघतो ना, तेज राहिलं नाही. कशामुळं? उद्या लेकराचं काय होईल, त्याला कोणत्या शाळेत टाकू का, शिक्षणाला पैसे नाही, इंग्लिश स्कूलमध्ये टाकू का कुठे टाकू, जिल्हा परिषदमध्ये शिकू का? आज हे इथं माता भगिनी बसले, लहान लहान पोरं, यांना काहीच माहित नाही उद्या चालून माझा बाप मला उच्च शिक्षण देईन का नाही देईन. इतकी भयानक परिस्थिती आपल्या समाजावर ओढवलेली आहे. मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, मराठ्यांचा हा संघर्ष योद्धा, यो ठाण्या वाघ, यो तुमच्यासाठी लढतोय. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कोणी तुम्हाला किती किती मॅनेज करण्याचा प्रयत्न करू द्या, कितीही तुम्हाला त्यांनी म्हणजे उचकवण्याचा प्रयत्न करू द्या, हा माणूस मी जवळून पाहिलेला 10 महिन्यापासून मी त्या माणसाच्या गाडीत फिरलेलो आहे. मला माहिती त्या माणसाने समाजासाठी काय त्याग केलेला आहे. मी गावागावात जाऊन तेच सांगतोय, तुम्ही आंदोलन करू नका, जाळपोळ करू नका, रास्ता रोको नका करू. तो लढतोय. त्या माणसाने शांततेत अंतरवाली सराटीत ते उपोषण चालू केलेलं आहे. तुम्ही फक्त त्या माणसाची साथ द्या. एक दिवस त्यांना म्हणायची वेळ आली, मी एकटा पडलो. का म्हणावं लागलं? कारण त्यांना दिसायला लागलं की आंदोलन संपतं की काय. पण नाही, तसं नव्हतं ते. हे त्यांना वाटलं की सरकार इकडून वेळ काळ घेतो आणि हे लोक मार्केटमध्ये सोडतो जातीवाद करायला. आम्ही झपाटल्यासारखं त्या दिवशी शपथ घेतली, गावोगावी जाऊन आपली ताकद निर्माण करणार आणि गावागावात लाखोचा समुदाय मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभे करणार. आम्ही चौघ जण भेटलो आणि मी ठरवलं, म्हणलं आपल्याला लोकांच्या गावागावात जायचं. आणि मनोज जरांगे पाटलाला मी शब्द दिला होता, दवाखान्यामध्ये ज्या दिवशी तारखा फायनल झाल्या, दादा म्हणले मला मराठवाड्याचा दौरा करायचा. 6 जुलै ते 13 जुलै त्यांनी दौरा ठरवला. हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, जालना आणि संभाजीनगरची वेळ आली आणि या संभाजीनगरला गद्दार लोकांनी विकून टाकलेलं आहे. आंदोलन संपवलं होतं, पण काय करू? मी म्हणलं दादा तुम्ही 6 जिल्ह्यात फिरा, संभाजीनगर मधला सगळ्यात मोठा आवाज कमी करून दाखवतो, हा शब्द दिला होता. आणि या शब्दापायी मी बाहेर निघलो. माझ्यासोबत अजय पाटील साळुंके, डॉक्टर अशोक पवार आणि सुधाकर भाऊ शिंदे आणि हे जी फौज दिसते ती माझ्या मागे ढाली सारखी उभी राहिली. कारण काय झालं की हे लोक म्हणजे चुकीचं वातावरण निर्माण करायला लागले. हे लोक म्हणले तुम्हाला आम्ही एकटं सोडणार नाही, आम्ही येणार. आणि आज आम्ही प्रत्येक गावात बघतोय, आम्ही 30-30 35-35 गावं रोज करतोय. आम्हाला रात्री झोपणे 2-2 2.5-2.5 वाजते, सकाळी 7ला आम्ही दौरा चालू करतोय. त्यावेळेला लक्षात येतं जरांगे पाटील किती मेहनत घेत असेल, कारण 3-3 महिने ते दौरा करतायत. जर 13 तारखेला मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर जरांगे पाटील सांगतील त्या दगडाला आपण शेंदूर लावायला तयार आहे, पण आम्हाला राजकारणात जायचं नाही. अजूनही विनंती आहे, आम्हाला फक्त शिक्षणात आणि आमच्या लेकराबाळाच्या नोकरीसाठी तुम्ही आरक्षणाची लवकर तरतूद करावी अशी सरकारला विनंती आहे. मी झपाटलो कधीपासून ती एक उदाहरण सांगतो, थांबतो, कारण इतका पेशन्स नसतो पुन्हा.
गेवराई कुबेर हे गाव आहे करमाडजवळ, बरोबर आहे भाऊ? करमाडजवळ गेवराई कुबेर गाव आहे. तिथला एक गणेश कुबेर म्हणून तरुण, त्या तरुणाने आत्महत्या केली, पेट्रोल टाकून आत्महत्या केली. करमाड पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूला तो बिगारी काम करत होता, मराठा समाजाचा. ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत होते, 6वा 7वा दिवस होता, ते तुम्ही बघितलं असेल त्यांचा हात थरथर करत होता माईक घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटलाचा. त्यावेळेला एक माता भगिनी आली होती आणि तिने टाहो फोडला, दादा तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या. आणि त्यावेळेला ती जी रडत होती तर तिचं ते रडणं पाहून तो बिगारी काम करत असताना दुपारची जेवणाची सुट्टी झालेली असताना त्याला तो व्हिडिओ पाहिला आणि तो व्हिडिओ पाहिल्यावर त्याला असं वाटलं जरांगे पाटलाला काही होतं काय, आणि त्याने पेट्रोल पंपावर गेला, 1 लिटर पेट्रोलची बाटली घेतली, अंगावर ओतली आणि एक मराठा लाख मराठा म्हणत पेटून घेतलं. जेव्हा तिथून त्याला बेबडे हॉस्पिटलला आणलं, त्या बेबडे हॉस्पिटलच्या डॉक्टर तपासायला गेले तर तो म्हणला जरांगे पाटलाला काही झालं नाही पाहिजे, या भावनेनं तो तरुण तिथं घेतलं नाही, त्याला मुंबईला पाठवलं. त्याची आई त्याच्यासोबत गेली, तो बिचारा वारला 4-5 दिवसानंतर. त्यावेळेला गावातली परिस्थिती बिघडली, त्या गावची गावकरी ऐकायला तयार नाही. आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचा फोन आला, तुम्ही तिथं जा. आम्ही गेलो, आम्ही बघितलं की म्हणलं आता यांना सरकारी मदत मिळाली पाहिजे, कारण काय झालं, सरकारकडून मदत त्या कुटुंबाला मिळाली पाहिजे. आम्हाला काहीच माहित नाही त्या कुटुंबाबद्दल. आम्ही माहिती घ्यायला चालू केली. त्याला एकही एकर जमीन नव्हती. आता मदत द्यायची, 10 लाख रुपयाचा चेक सरकारचा घेऊन द्यायचा तर त्याला बँक पासबुक लागतं, बँक पासबुक घ्यायचं. तर ह्या तरुणाने आत्महत्या करताना स्वतःचं पासबुक आणि स्वतःचं आधार कार्ड खिशात घेऊन जाळून घेतलं. का तर म्हणे सरकारची मदत बी नको, कारण त्याला कळालं होतं की मेल्यानंतर मदत भेटत असते आणि या सरकारचा काहीच नको, इतका त्याला तिटकार आला होता. ते की मदत नाही की मग आम्हाला म्हणलं आता ही मदत द्यायची कोणाला, तर त्याच्या आईचं बी आधार कार्ड त्यानं जाळून टाकलेलं. आम्हाला आणि ते गावकरी ऐकाना आम्ही ती प्रेत दहन करणार नाही. मुंबईहून ते निघाले, आम्ही त्याच्या आईचं ऑनलाईन अकाउंट खोललं, तिकडून ते पैसे, त्याचं गाव असं आहे ते डोंगरात, तिथं कोणत्याही मोबाईलला रेंज येत नाही, तर एका डोंगरावर एक मोबाईल घेऊन पाठवला, त्याच्यावर SMS आला, तो त्या लोकांना दाखवला, तो 10 लाख रुपयाचा चेक झालं, पण भविष्यात कधी त्याच्या कुटुंबाला एखादी नोकरी मिळावं असं एक पत्र आम्ही घ्यायचं म्हणलं तर मग माहिती घ्यायला गेलो तर त्याची आई वयस्कर, त्याच्या वडिलाला इतका हायपर दमा होता की 10-20 फूट चालले की 4 ठिकाणी बसायचे. त्याला एक भाऊ होता, तो येडा घोळसर होता, त्याचं लग्न झालेलं नाही, मदत द्यायची तर द्यायची कुणाला, अशी परिस्थिती होती.
तर त्या दिवशी माझ्या अंगाला काटे आले की किती तरुण हे व्हायला लागलं. अरे आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. आम्ही जे बसलेलो आहे आम्हाला आरक्षणाची गरज नाही, पण आपल्यातले जे जे सक्षम आहे त्या लोकांनी पुढे यायला पाहिजे. आपल्या मराठा समाजाला जर बर्बाद केलं असेल तर या मराठा राजकारण्याने केलेलं आहे. अरे यांच्या जर मनात आलं तर एका दिवसात विशेष अधिवेशन घेऊन अरे अख्खं मंत्रालय बंद पाडू शकते, पण यांच्यात धमक नाही, हे इकले गेलेले. तर आपल्यासारखे जे सदने सक्षम आहे त्या लोकांनी जर पुढे आलं तर आपला समाज प्रगत झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो, आपल्याला फक्त 13 जुलैला मनोज जरांगे पाटील येते. तुम्हाला वाटतं रोज मी टीव्हीवर पाहतो जरांगे पाटला तिथं काय पाहायचं नाही, तुमच्या भरोशावर त्या माणसाने सरकारला सांगितलेलं आहे 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम आहे, रात्री 12 वाजेपर्यंत जर आरक्षण दिलं तर ठीक, नाही तर मी वेगळा निर्णय घेईन. पण त्यांनी अजून मराठ्यांना हलक्यात घेतलेलं आहे, खासदारकीला पाहिलं. आता आपली बारी. 6 जुलैपासून मराठवाड्याचा दौरा चालू होतोय. 6 जुलैपासून तुमचे हिंगोलीत जेवढे पाहुणे असतील त्यांना फोन करून सांगायचं की हिंगोलीला जा, ज्याचे नांदेडमध्ये त्याला नांदेडला सांगायचं, ज्याचे बीडमध्ये त्याला बीडला सांगायचं. आणि छत्रपती संभाजीनगरला माता मावल्यांसह, वयोवृद्धांसह, लहान लहान बालकांसह, सगळे सोयऱ्यांसह आणि या 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मराठे किती हे दाखवून द्यायचं. जे काय म्हणते ना या मराठ्यांना आरक्षण नको, जरांगे पाटलाच्या पाठीमागे कोणी नाही, तर आपली ताकद तिथं दिसली पाहिजे. क्रांती मोर्चा जेवढा निघाला त्याच्या डबल क्रांती मोर्चा, शांती मोर्चा. आता हा शांती मोर्चा म्हणजे आम्ही शांतता प्रस्थापित करायसाठी काढलेला मोर्चा, हा शांतता मोर्चा आहे आणि याला तुम्ही सगळ्यांनी यायचं. जर आता मराठा दिसला नाही तिथं तर तुम्ही मराठा ही जात फक्त कागदावरच राहील. त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो, तुमची एकी किती आहे आणि नेकी किती आहे हे दाखवायचं आहे. संपूर्ण मुस्लिम बांधवांशी माझं बोलणं झालं, दलित बांधवांशी बोलणं झालं, जे नेतृत्व करतात, जे मोठे मोठे त्यांचे गुरु असतात त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि ते सगळे यायला तयार आहे. तुम्ही या ही विनंती करायला आम्ही इथं आलो आणि पुढील तुम्हाला वेळोवेळी चॅनलच्या माध्यमातून वगैरे आम्ही अपडेट देतच राहतो. तुर्तास थांबतो. जय शिवराय.
यानंतर नमस्कार.